हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती भाव मिळाला? तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसंद्राई तीन हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आवक दहा क्विंटल, कमीत कमी पंधराशे, सरसंद्राई बावीसशे, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव आवक अठरा क्विंटल, कमीत कमी पाचशे, सरसंद्राई बावीसशे, जास्तीत जास्त दर चौतीसशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक सहा क्विंटल, जास्तीत जास्त दर बत्तीसशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक एकोणसत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर पस्तीसशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक आठशे पंचवीस क्विंटल, जास्तीत जास्त दर अठराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी आवक दहा हजार पाचशे तेवीस क्विंटल, कमीत कमी दर अठराशे रुपये क्विंटल, सरसंद्राई सत्तावीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल. नवीन आले साल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.